सरकारला महाराष्ट्रात उद्योग टिकवायचे आहेत की जगवायचे आहेत हा प्रश्न पडला आहे, कारण शेतकऱ्यांची स्थिती उभ्या महाराष्ट्राला कळली आहे. आता व्यापाऱ्यांवर सुद्धा तशी वेळ येणार का? इतकी ही वीज दरवाढ प्रचंड प्रमाणात होणार आहे असं सांगत रत्नागिरी जिल्ह्यातील सर्व व्यावसायिक वाढीव वीज दरवाढी विरोधात एकवटले. जिल्ह्यातील व्यावसायिक उद्योजक व्यापारी हॉटेल असोसिएशनतर्फे जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंह यांना निवेदन देण्यात आलं. याप्रसंगी चुकीच्या पद्धतीनं होणारी ही दरवाढ थांबवावी असं सांगून रत्नागिरी जिल्हा हॉटेल असोसिएशनचे अध्यक्ष रमेश कीर म्हणाले की रत्नागिरी जिल्ह्यात हॉटेल उद्योगाला व्यवसायाचा दर्जा दिलेला नाही. आम्ही तुम्हाला व्यवसाय दर्जा देतो असं सांगितलं, पण आजही महावितरणाची बिले उद्योग व्यावसायिक दरानेच येत आहेत. हा अधिकचा भार पडतोय. याबद्दल शासन कुठंही गंभीर नाही. वीज नियामक आयोग घरगुती उद्योजकांच्या वीज बिलाबाबत नवीन प्रयोग करत आहेत, त्याला आमचा ठाम विरोध आहे. कोकणातलं पर्यटन फक्त कागदावरच दिसत असून प्रत्यक्षात ते खूप कमी असताना वाढलेल्या वीज बिलांमुळे हॉटेल्स बंद करण्याची वेळ येऊ शकते. निवेदन देण्याकरता अखिल भारतीय अक्षय ऊर्जा संघटनेचे जिल्हा संचालक ऋषिकेश कोंडेकर, वसीम नाईक, जिल्हा हॉटेल असोसिएशनचे अध्यक्ष रमेश कीर, फेडरेशन ऑफ रत्नागिरी जिल्हा चेंबर ऑफ कॉमर्स आणि इंडस्ट्रीचे केशव भट, लघु उद्योग असोसिएशन दिगंबर मगदूम, शहर व्यापारी महासंघाचे सचिव धनेश रायकर, उत्तर रत्नागिरी उद्योग असोसिएशनचे अनिल त्यागी, लोटे परशुराम इंडस्ट्रीज असोसिएशनचे राज आमद्रे, दापोली औद्योगिक क्षेत्र उद्योजक असोसिएशनचे अरुण नरवणकर आदी उपस्थित होते.
महाराष्ट्र वीज मंडळ जे आयोग जो आहे, त्या आयोगाने हा जो एक नवीन प्रयोग महाराष्ट्रातल्या व्यावसायिकांवर, घरगुती वीज वापरणाऱ्यांवर एक जो प्रयोग करण्याचं ठरवलेला आहे, त्याचा तीव्र निषेध करण्यासाठी आम्ही सर्व इथे एकत्र जमलेलो आहोत. रत्नागिरी जिल्हा हॉटेल असोसिएशनतर्फे मी आज आपणाशी बोलतोय. एक तर कोकणातलं पर्यटन हे फक्त कागदावर जास्त दिसतंय, प्रत्यक्षात ते कमी आहे. अशा स्थितीत जर MSEB आम्हाला जर 30%, 40%, 50% जर वीज वाढ करणार असेल तर व्यवसाय नेमका कोणत्या पद्धतीने करायचा आणि कसं सर्वायवल व्हायचं आपलं, हा आमच्यासमोरचा मोठा प्रश्न आहे. म्हणून आम्ही हॉटेल इंडस्ट्रीतर्फे आज इथे आलेलो आहोत आणि शासनालाही आमची विनंती आहे की तुम्ही धोरण म्हणून काहीतरी निश्चित भूमिका घ्या. इंडस्ट्री तुम्हाला खरंच महाराष्ट्रात टिकवायची आहे का, जगवायची आहे का, हा माझ्यासमोर प्रश्न आहे. कारण शेतकऱ्यांची काय स्थिती आहे ते उभ्या महाराष्ट्राला नव्हे तर देशाला कळले आहे. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची काय स्थिती. तर मला शंका अशी येते की शासनाला असं वाटतंय का की व्यापाऱ्यांवर सुद्धा तशी वेळ यावी? इतकी ही दरवाढ प्रचंड प्रमाणात होणार आहे आणि ही जर दरवाढ झाली तर हॉटेल इंडस्ट्रीला बंद करण्याशिवाय मला नाही वाटत दुसरा कुठला पर्याय असेल. कारण आजही मुळातच विजेचे दर इतके आहेत की आम्हाला त्याबद्दल आत्ता तक्रारी करून देखील आम्ही दमलो. शासन एका बाजूला म्हणतंय की आमच्या रत्नागिरी जिल्ह्यात किंवा हॉटेल इंडस्ट्रीला आम्ही कमर्शियलचा दर्जा आता दिलेला नाही, आम्ही तुम्हाला इंडस्ट्रीयल दर्जा देतो. पण आजची स्थिती अशी आहे की आजही आम्हाला जी MSEBकडनं बिलं येतात ती कमर्शियलच्याच रेटने येत आहेत. मग हा जो आम्हाला अधिकचा भार पडतोय याच्याबद्दल शासन कुठेही गंभीर नाही आहे, याच्याबद्दल दखल घेत नाही आहे. घोषणा अतिशय सुंदर हे सरकार करतं, त्याबद्दल या सरकारचं अभिनंदन केलं पाहिजे. पण घोषणाचं इम्प्लिमेंटेशन बघायला गेलो तर ते होत नाही. आता माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की मी रेट्स कमी केले आहेत, MSEBचे आम्ही रेट्स कमी केले आहेत, पुढच्या 5 वर्षात ते आणखीन कमी होणार आहेत. ते कसे कमी होणार आम्हाला माहीत नाही, कारण आमच्याकडे मात्र इलेक्ट्रिकल शॉक देण्याचं काम अतिशय चांगल्या पद्धतीने हेच सरकार करत आहे याची आम्हाला खात्री आहे. कारण त्यांनी 100 ते 300 युनिट्सपर्यंतसाठी म्हणून जे काय एक 3-4% रेट्स कमी केलेले आहेत ते कागदोपत्री दिसत आहेत, ती चांगली गोष्ट आहे. गरिबांसाठी ते केलात, आम्ही तुमचं अभिनंदन करतो. पण त्याच्यानंतरच्या ज्या स्लॅब्स आहेत 300 ते 500, 500च्या
त्याचा निषेध करण्यासाठी मी इथे आलो आहे. याच्यातलं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे कुठचाही जे माननीय मुख्यमंत्र्यांनी मध्यंतरी सांगितलं की आम्ही 10% दर कमी करतोय, 10% कमी सोडाच, पण इंडस्ट्रीयल सेक्टरमध्ये म्हणजे जिथे HT हे कंझ्युमर्स आहेत, LT consumers आहेत, 0 ते 20 kW, 20 ते त्याच्यावरचे आणि HTचे सगळे, ह्यांची दरवाढ जी आहे ना ती सर्वसाधारणपणे 33% ते 51% इतकी होते. आता महाराष्ट्रात आपण जी रत्नागिरी जिल्हा जो आहे, हा रत्नागिरी जिल्हा आपण मोठ्या प्रयासाने सामंतसाहेब उद्योगमंत्री झाल्यानंतर डीचा D+ करून आणला, त्याच्या सबसिडी मिळणार आणि त्या मिळालेल्या सबसिडी दुसरीकडे घालवायचा असा हा प्रकार आहे. इंडस्ट्रीयल याला बरं जे उत्पादन करतायत त्या उत्पादनकर्त्यांना एवढा जर 50% वीज महागाई.
नमस्कार, माझं नाव वसीम नाईक, मी हिंदुस्थान सोलरचा फाउंडर आहे आणि आज इथे आम्ही सोलर असोसिएशनतर्फे आलेलो आहे. त्याचबरोबर आमचे डिस्ट्रिक्ट डायरेक्टर ऋषिकेश कुंडेकर साहेब पण आहे. तर इथे जमल्याचं कारण एकच आहे की MERCने एक नवीन ऑर्डर जी काढलेली आहे, म्हणजे महावितरणचे जे रेट दरवर्षी ते MYT petition file करतात, त्या हिशोबाने नवीन रेट हे राज्यात लागू होतात.
रत्नागिरीच्या वतीने आम्ही निषेध व्यक्त करण्यात आलेलो आहे आणि त्यांना एक निवेदन आम्ही देण्यासाठी इथे आलेलो आहे. आज आमच्याबरोबर बाकीच्या रत्नागिरीच्या असोसिएशनमध्ये जे काही व्यापारी संघटना असेल, हॉटेल इंडस्ट्रीची संघटना असेल किंवा अजून अन्य संघटना आहेत, ते सगळे आमच्याबरोबर आज इथे आहेत. कीर साहेब पण स्वतः इथे आलेले आहेत. तर तुम्ही जर सरासरी बघितलं तर एक जस्ट एक थोडक्यात मी तुम्हाला टॅरिफमध्ये काय बदल झालेला आहे किंवा काय युनिट जे ग्राहक आहेत, ज्यांचं कन्झम्पशन जास्त आहे, तर त्यांचं 23 टक्क्याच्या आसपास कुठेतरी बिलं अप होणार आहे. आणि याचबरोबर जे नॉन रेसिडेन्शियल कन्झ्युमर आहेत, तर त्याच्यामध्ये बिलो 20 किलोवॅट जे ग्राहक आहेत, त्याच्यामध्ये कुठेतरी सरासरी 34.84% म्हणजे 35 टक्क्याने त्यांचे बिलं वाढणार आहे. तर हा खूप मोठा गॅप आहे. त्याचबरोबर 20 किलोवॅट ते 50 किलोवॅटमध्ये जे ग्राहक आहेत त्यांना 25.82% आणि अबाउट 50 किलोवॅट जे ग्राहक आहेत त्यांना 22 टक्क्याचा फटका बसणार आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही जर मोठं जो फीडबॅक बसलाय किंवा बॅकसाईड बसलाय, अशी जी इंडस्ट्री आहे ती म्हणजे HT. त्यांचं लाईट बिल 50 टक्क्याने कुठेतरी साहेब वाढणार आहे. तर ह्याच्यासाठी आम्ही आज हे निषेध व्यक्त करतोय. आणि आज आम्ही सगळे सोलर इंडस्ट्रीने पूर्ण महाराष्ट्रभर आज आम्ही ब्लॅक डे ते होऊ नये म्हणून आज आम्ही पूर्ण सगळी सोलर इंडस्ट्री स्ट्राईकवर आहे आणि आज आम्ही पूर्ण कामकाज थांबवलेलं आहे. तर हेच फक्त सरकारला दाखवण्यासाठी की ह्याची कुठेतरी दखल घ्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.